नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ आजचा होणार आहे, कारण पहिलीच आपली पेरूला फवारणी करायचं काम आपल्या शेतामध्ये चालू झालं आहे. तर बारा जुलै दोन हजार पंचवीस आजची तारीख, आपल्याला पेरूच्या प्लॉटमध्ये मावे तुडतुडे यांचा मोठ्या प्रमाणामध्ये दोन तीन चार दिवसामध्येच अटॅक होताना दिसतोय. तर पंधरा जुलैला आपली छाटणी घ्यायचं आपण ठरवलं आहे. त्याच्या आधी आपण पेरूला फवारून घेणार आहे, पण जुलैचा महिना असल्यामुळे लेबर काही मिळत नाही आहे, म्हणून drone च्या सहाय्यानं फवारायचं ठरवलं. आणि drone फवारायचं असं आहे की प्रेशरनं आपल्याला दोन्ही बाजूला औषध भेटते आणि जर आपण छाटणी केली तर ते पानं आपले खालीच पडणार आहे झाडाजवळ, तर त्याच्यावर पण कीड राहणारच आहे. काही जण म्हणतील की आता छाटणी केल्यानंतर बुरशीनाशक वगैरे द्यावं, पण आता दिलं तरी काही अडचण नाही असं आमचं मत आलं. दोन गोष्टी झाल्यात की जी थोडीशी मुरमाड जमीन आहे अलीकडचे, ज्या की दोन तीन लाईन आहेत त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या नाही आहेत किंवा त्यांना चांगले असे फुटवे नाही आहेत जे इकडच्या बारा ते तेरा लाईनला आहेत. दोन तीन लाईन अशा मुरमाच्या आहेत की त्या थोड्याशा कमी प्रमाणामध्ये वाढल्यात. कारण त्याचं आहे की पावसाळ्यामध्ये चांगली वाढ होती, पण उन्हाळ्यामध्ये आपला प्रॉब्लेम होता की आपल्याकडे पाणी जेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणामध्ये नव्हतं. म्हणून आपण त्या चार लाईनी पहिल्या, काही जण म्हणतील की पहिल्या चार लाईनी खूपच बारीक आहे, तुम्ही छाटणी कसं काय घेता, हे काय ह्या एक दोन तीन ज्या लाईन आहेत मधल्या तर त्यांची वाढ पाहिजे तशी झालेली नाही आहे. तर आपण drone च्या सहाय्यानं सहाय्यानं सोलोमोन आणि एम पंचेचाळीस या दोन गोष्टी फवारत आहोत आणि पंधरा जुलैला आपली छाटणी आहे. तर छाटणीनंतरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल आणि जुलै महिन्यातील छाटणी आणि पुढील बाजारभाव यांचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. वेळोवेळी आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे असे व्हिडिओ आपण देत जाऊ आणि जे काही सत्य आहे तेच सांगत जाऊ.